लक्ष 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 लक्ष.
नामको निवडणुकीत प्रगती पॅनलमध्ये सकल सोनार समाजाचा केवळ मतदानासाठी उपयोग होत असून सकल सोनार समाजातर्फे नामको बँकेच्या होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीवरती व सत्तारूढ प्रगती पॅनलवर बहिष्कार टाकण्यात आला आहे. सकल सोनार समाजाच्या सभासदांच्या वतीने सर्वांनी मताने घेतलेला हा निर्णय असून याचे कारण आजपर्यंत एकाही सोनार समाजातील सभासदाला अधिकृत उमेदवारी न मिळाल्यामुळे हा निर्णय सकल समाज सोनार समाजाने घेतला आहे. प्रगती पॅनलमधील एकाही उमेदवाराने सोनार समाजाकडे मत मागण्यासाठी येऊ नये, कारण सकल सोनार समाजाच्या वतीने प्रगती पॅनलवरती बहिष्कार टाकण्यात आला आहे. दिनांक अठरा डिसेंबर रोजी नाशिकची पिढी जात असलेल्या सराफ बाजार येथे सर्व सराफी व्यावसायिक व सकल सुवर्णकार समाजाच्या वतीने एकमताने हा निर्णय घेण्यात आला आहे. आता तरी सत्तारूढ पॅनलने सकल सुवर्णकार समाजाच्या उमेदवारीचा विचार करावा, अन्यथा कुठेतरी हा एक समाज सत्तारूढ पॅनलच्या या हुकुमशाहीमुळे मागे राहून त्याचा परिणाम होणाऱ्या निवडणुकीवरती मोठ्या प्रमाणात होईल. यावेळी सकल सुवर्णकार समाजाच्या वतीने कौशलभाऊ वाखारकर, बँकेचे सभासद गजू घोडके, सराफी व्यावसायिक नाना दंडगव्हाळ, राहुल शहाणे, सुनील भाऊ वाघ, मकरंदभाऊ ओतुरकर, श्री रमेश वाखारकर, रवींद्र शहाणे, राजेंद्र दिंडोर राजेंद्र दिंडोरकर, पंकज सोनार, किरण सोनार, दिलीप सोनार, राजेंद्र भाऊ विस्पुते, बाळासाहेब दुसाने, संजय मंडलिक, जितेंद्र भाऊ नवसे यांच्यासह सकल सोनार समाज नामको बँकचे सभासद, सफरी व्यावसायिक व सकल सुवर्णकार समाजाचे इतर व्यावसायिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
रोल. येणाऱ्या चोवीस तारखेला मर्चंट बँकेचं इलेक्शन आहे. मर्चंट बँकेच्या इलेक्शनमध्ये वसंत गीते, भौरीलाल मोदी यांनी पॅनल उभं केलं, प्रगती पॅनल. परंतु हे प्रगती पॅनलचं नावसुद्धा नसताना आम्ही त्यांच्याकडे तिकीट मागण्यासाठी गेलो असता आमच्या सुवर्णकार सर्व महत्त्वाचे लोक म्हणजे पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रातले त्यांच्याकडे पन्नास जणं गेलो, त्यांना सांगितलं का आमच्यातला एक माणूस घ्यावा. परंतु त्यांनी बारा लोक त्यांनी दुसऱ्या समाजाचे म्हणजे मारवाडी गुजराती समाजाचे बारा जणं घेतले. त्यानंतर मराठी समाजाचे त्यांनी माळी असेल, वंजारी समाजाचे असेल, असे आठ लोक घेतले. आमचं अकरा हजार मतदान आहे, मारवाडी समाजाचं तेवीस हजार मतदान आहे. त्यांच्या जर का बारा लोक घेतात, आमचा एकही समाजातला माणूस जर का त्यांनी घेतला नाही तर निश्चितच. त्यानंतर आम्ही सहकार पॅनलकडे गेलो, त्यांनी माणूस घेतला, परंतु दबाव तंत्रामुळे पूर्ण सहकार पॅनल त्यांनी बाजूला सारलं, सर्वांनी माघारी घ्याव्या लागल्या. त्या कुठल्या प्रकारात केल्या, आर्थिक केल्या असेल, कशा केल्या असेल, परंतु सहकार पॅनलमध्ये त्यांनी त्या सहकार पॅनलला पूर्ण डुबून टाकलं. निश्चितच या ठिकाणी आम्ही या वसंत गीते यांचा प्रगती पॅनल यांनी आम्हाला त्यांच्याकडे जात असताना सुद्धा तिकीट मागायची गरजच नसताना त्यांनी आमचा व्यापारी वर्गातला एक माणूस जर का घेतला होता तर सुवर्णकारातले जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना लाख लाख रुपये जरी आम्ही कर्ज स्वरूपात देऊ शकलो असतो तरी आम्हाला कुठंतरी समाधान वाटलं असतं. या संत नरहरीच्या चरणी सांगू इच्छितो का आम्ही सुवर्णकार समाज संपूर्ण भारत देशातला, कारण ही शेड्यूल बँक आहे, फक्त महाराष्ट्रातच नाही, तिचं एकूण पंचवीस हजार कोटी रुपयाचा एकूण शेड्यूल आहे आणि निश्चितच याच्यावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत. आणि निश्चितच एकाही सुवर्णकारांनी, कारण याच्यामध्ये आपण प्रगती पॅनल पाहत आहोत, याच्यामध्ये सर्व अतिशय आमदार खासदार अशा लेवलच्या लोकांना घेण्यात आलं, हे काही छोट्या वर्गातल्या लोकांना घेण्यात आलं नाही. मग छोटा वर्ग कोणता असेल, तो कुठल्याही प्रकारचा असो, परंतु त्याला घेतलं गेलेलं नाही. मग याच्यामध्ये सर्व महापौरांचे मुलं असतील, कोणी असेल, कोणी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, अशा लोकांना जर का तुम्ही घेताय आमदार खासदार मंत्री, अरे मग आम्ही जायचं कुठे? आणि आज जर का आम्ही यांच्याकडे एक लाख रुपये जरी लोन स्वरूपात काढायला गेलो तर हे आम्हाला शंभर प्रश्न विचारतात की तुमच्याकडे घर आहे का, दार आहे का, पैसे आहे का? अरे लाख रुपये तुमच्याकडे घ्यायला आलो आणि तुम्ही आम्हाला प्रश्न विचारणार आहात. आणि म्हणून आम्ही यांचा बहिष्कार करतो आहे. आणि निश्चितच प्रगती पॅनल म्हणूनच नाही तर सर्व पक्षाला आम्ही याच्यामुळे सांगू इच्छितो का या छोट्या छोट्या वर्गाला, म्हणजे हा सुवर्णकारालाच नाही तर ह्या समाजातील छोट्या छोट्या वर्गाला तुम्ही खऱ्या अर्थाने संधी दिली पाहिजे. नाही तर मग मारवाडी गुजराती एकाच वर्गाला जर का आपण संधी देत असाल तर श्रीमंत एकच वर्ग होईल, बाकीचा वर्ग होणार नाही. आम्हाला कोणाबद्दलही वाईट विचार नाही, परंतु असं जर का घडत असेल तर निश्चितच वसंत गीतेंच्या प्रगती पॅनलच्या विरोधात आम्ही निश्चितच सर्वांना सांगू आणि यांच्यावरती आम्ही बहिष्कार टाकत आहोत.
लक्ष न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.